रामकृष्ण हरी. कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार? खरं तर अनेक स्पर्धा पाहिल्या आपण टेलिव्हिजनवरती सगळीकडंच, पण पहिल्यांदा महाराष्ट्राच्या मातीशी, महाराष्ट्राच्या संस्कृतीशी आणि मराठी माणसांच्या मनाशी थेट जोडलं जाणारं काहीतरी या कार्यक्रमाच्या निमित्तातून घडतंय, याचा मला खूप आनंद होतो. सोनी मराठीला यासाठी मी शंभरपैकी शंभर मार्क देईल की कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार हा कार्यक्रम महाराष्ट्राचा इतका लाडका होईल की लोक टी व्ही समोरून हलणार नाहीत. म्हणजे ही स्पर्धा, मी जसं मगाशी गमतीने म्हटलं की ही स्पर्धा थांबवली तर लोक तुमच्या घरी येतील की ती सुरू करा म्हणून, इतकी ही स्पर्धा लाडकी होईल. कारण कीर्तनातून समाज प्रबोधन हे आत्ताच्या काळाची गरज आहे आणि ती गरज या कार्यक्रमाच्या निमित्तातून तुम्ही भागवताय. त्यामुळे या कार्यक्रमाशी संबंधित असलेल्या संपूर्ण टीमला मी अगदी मनापासून शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो की फुटो हे मस्तक तुटो हे शरीर, नामाचा गजर सोडू नका रे. हा गजर तुम्ही सोडू नका. सतरा वर्षाच्या पोरीचं सादर सादरीकरण पाहिलं, सतरा वर्षाच्या मुलाचं पाहिलं. या वयामध्ये ही मुलं ज्या पद्धतीनं कीर्तन आणि कीर्तनातून समाज प्रबोधन लोकांचं करतायत ते पाहता उगी लोकांनी आरडाओरडा करायची काही गरज नाही आहे की काय करतीये आजची पिढी, तर आजची पिढी कीर्तन करतीये आणि ती खूप जोरात करतीये, हेच मला ते परफॉर्मन्स पाहिल्यानंतर वाटलं. या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सर्व स्पर्धकांना माझ्याकडून एकदम खतरनाक शुभेच्छा.